अभिनेता रणदीप हुड्डा दिग्दर्शित स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटाचं पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी या ट्रस्ट सोबत खास कनेक्शन आहे. ते म्हणजे सावरकरांच्या जीवनावर आणि स्वातंत्र्य लढ्यावर आधारित असणाऱ्या या चित्रपटात आपल्याला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचं दर्शन घडतं. हे दर्शन म्हणजे स्वातंत्र्यासाठी सामाजिक एकतेची पार्श्वभूमी आवश्यक असते, म्हणून गणेशोत्सव हा केवळ एक सांस्कृतिक किंवा धार्मिक उत्सव नसून तो स्वातंत्र्य चळवळीचा एक भाग आहे असं या चित्रपटातून दाखवण्यात आले. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी बाप्पांची मूर्ती ही राक्षसाचा संहार करताना दिसत असल्याने ते प्रेरणादायी आहे आणि यातून अनेक क्रांतिकारकांना ब्रिटिशांविरुद्ध लढण्याची ताकद मिळाली असं रणदीप हुड्डा यांचं म्हणणं आहे. तर या चित्रपटात भाऊसाहेब रंगारीचा इतिहास दाखवला जाईल असा शब्द पुनीत बालन यांना देण्यात आला होता आणि आता या शब्दाची पूर्तता झाल्याचं पुनीत बालन यांनी म्हटलंय.